तिळगुळ बनवायचं म्हणलं की सगळ्यात पहिलं टेन्शन येतं ते म्हणजे पाकाचं आणि दुसरं म्हणजे हाताला चटके लागण्याचं. पण आज आपण एका साध्या सोप्या पद्धतीने पाक कसा तयार करायचा, बरं हाताला चटके लागू नयेत म्हणून काय करायचं, शेवटपर्यंत मिश्रण अगदी छान मौसूद राहण्यासाठी काही खास टिप्स पाहणार आहोत. बरं हे आपण बनवलेले तिळगुळ अजिबात कडक, चिवट, वातट न होता असे छान मस्त खुसखुशीत होण्यासाठी पाक कसा ओळखायचा, कुठल्या पद्धतीने पाक करायचा हे आज आपण सगळं पाहणार आहोत की जेणेकरून इतके छान तुमचे सुद्धा तिळगुळ तयार होतील. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये हे तीळ भाजून घेणार आहोत. मी घेतलेले तीळ हे गावरान तीळ आहेत, म्हणजेच ज्यांना पॉलिश केलेले नसतं असे हे काहीसे मातकट रंगाचे जे तीळ असतात ते घेतलेले आहेत. हे चवीला सुद्धा छान असतात, बरं आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा उत्तम असतात, त्यामुळे बिना पॉलिशचे शक्यतोवर तीळ वापरावे. आता हे तीळ चांगले आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना कायम गॅसची आच लहान ते मध्यम ठेवायची की जेणेकरून तीळ व्यवस्थित खमंग भाजले जातील. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जे आपण कढई किंवा भांड वापरू ते मात्र जाड तळाचं असावं. मी ही the Indus valley या कंपनीची ही कढई वापरलेली आहे, अगदी जाड तळ आहे आणि जर तुम्हाला घ्यायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते. बरं जर तुम्ही Priyas Kitchen नावाचं कूपन कोड वापरलं तर तुम्हाला बारा टक्के डिस्काउंट सुद्धा मिळेल. जाड तळाची कढई वापरल्यामुळे काय होतं तर अगदी तीळ व्यवस्थित खमंग असे भाजले जातात. पातळ जर कढई घेतली तर मात्र तीळ पटकन भाजले जातात आणि मग त्यांचा ना कडसर चव आपल्याला तिळगुळ खाताना लागू शकते. असे छान मस्त फुलेपर्यंत तीळ हे आपण भाजून घेतले. आता हे आपण एका ताटामध्ये काढून ठेवूयात, म्हणजे ते थंड होतील. आणि पाव कप भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा आहे. मी इथे दाण्याचा कूट घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, त्याबद्दल क्षमा असावी. मी छान खमंग असे हे शेंगदाणे भाजले आणि या कप मेजरमेंटच्या म्हणजे पाव कप इतके हे शेंगदाणे मी घातलेले आहेत. साधारण असं जाडसर कूट करायचा, फक्त शेंगदाणे चांगले खमंग असे भाजायचे आणि सालं काढून असा जाडसर कूट करून घ्यायचा. आता आपल्याला यामध्येच काय करायचं आहे, पाव चमचा वेलची आणि जायफळाची पावडर घालून घ्यायची, जे कारण पाक तयार झाल्यानंतर ना मग आपली घाई होत नाही. हे सगळं मिश्रण असं तयार करून ठेवायचं आणि मग पाक बनवायला घ्यायचं. पाक बनवताना सुद्धा आपल्याला जाड तळाचीच कढई हवी आहे, म्हणजे पाकही व्यवस्थित तयार होतो. सुरुवातीला कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घातलं आणि मग आपल्याला सव्वा कप इतकं हा साधा गूळ घ्यायचा आहे. सव्वा कप का घेतला, कारण एक कप तीळ आहे आणि पाव कप आपण दाण्याचा कूट घेतला होता, म्हणून सव्वा कप इतकं गूळ घेतलं.
साधारण एक चमचाभर इतकं यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे गुळाचे जर काही खडे असतील तर ते पटकन विरघळले जातात आणि ना पाकही आपला अगदी पटकन पुढे जात नाही. जर काही गुळाचे असे काही मोठे खडे असतील तर ते मात्र उलथण्याने असे फोडून घ्यायचे, म्हणजे आपला पटकन गुळ विरघळला जातो आणि पाकही पुढे जात नाही. बरं, आपण ही घेतलेली कढई सुद्धा जाड तळाची आहे. यामध्ये भाज्या, आमटी, उसळी यांची फोडणी ना अजिबात करपत नाही. बघा, बघता बघता आपला गूळही चांगला विरघळला आहे. जसजसा गूळ विरघळत जातो तस तसं हे बघा मिश्रण असं पातळ होतं. गुळाला उकळी आली किंवा या पाकाला उकळी आली की लगेच मिश्रण असं चेक करून घ्यायचं. पाण्यामध्ये थोडंसं आपण हे गुळाचं मिश्रण घातलं तर बघा हे असं जेलीसारखं ताणलं जातंय. असा आपल्याला पाक नको आहे, म्हणून आपण आणखीन एखाद ते दीड मिनिटं हे पुढे मिश्रण आणखीन शिजवून घेणार आहोत. सतत मात्र असं ढवळत राहायचं. एका हातामध्ये पाण्याची डिश अशी घेऊनच ठेवायची की जेणेकरून आपल्याला लगेच पाक चेक करता येतो. पुन्हा बघा साधारण एक दीड मिनिटानंतर मी पुन्हा हा पाक चेक करतेय. तर आता बघा ही अशी गोळी तयार झालेली आहे. हाताला कुठेही मिश्रण चिकटत नाहीये आणि या गुळाची अशी गोळी तयार होत आहे. याचाच अर्थ काय, तर आपल्याला हा गोळी अशी तयार झालेली आहे, पण ही टणक नाहीये, तर अगदी मऊ अशी गोळी आहे. म्हणजेच आपला हा पाक बनवून तयार झालेला आहे. लगेच मी गॅस बंद केला आणि मग आपण तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते यामध्ये घालून घ्यायचं. पाक तयार झाला रे झाला की लगेच आपल्याला सगळ्यात आधी गॅस बंद करून घ्यायचा आहे, नाहीतर पाक ना पुढे जातो. आता हे मिश्रण चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे. एवढं लक्षात ठेवा की आपल्याला फक्त गोळी तयार झाली पाहिजे, पण ती गोळी टणक अशी व्हायला नको. फक्त पाकाची जी गोळी तयार होते ती हाताला चिकटायला नको, इथपर्यंतच पाक तयार करून घ्यायचा आहे. अगदी कडक पाक केला तर मात्र आपले लाडू कडक होऊ शकतात. आता हे मिश्रण आपण काढून घेऊयात. त्याआधी एक असं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये अगदी उकळतं पाणी असं घालून घ्यायचं आहे आणि त्यावर ही अशी कढई ठेवून घ्यायची की जेणेकरून अजिबात आहे ना आपलं हे मिश्रण कोरडं होत नाही आणि हाताला चटके लागायला नको म्हणून काय करायचं तर असं बर्फाचे जे क्यूब्स असतात ना ते एका मी अशा छोट्या पिशवीमध्ये घालून घेतलेत. हातावर चोळून घ्यायचं आणि मग हे असे आपल्याला छोटे छोटे तिळगुळ वळून घ्यायचे. हाताला जर मिश्रण चिकटतंय असं वाटलं तर थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा. त्यामुळे काय होतं तर आपल्याला तिळगुळांना छान अशी चकाकी सुद्धा येते आणि ना व्यवस्थित हाताला अजिबात मिश्रण चिकटत नाही. अधेमध्ये ना एक दोन एक दोन लाडू वळले की मग काय करायचं, मध्येच आपलं ती जी आईस बॅग आहे ना तिच्याने हाताला चोळून घ्यायचं की जेणेकरून हाताला ना चटके लागत नाही. आणि मिश्रण अगदी शेवटपर्यंत असंच गरम राहण्यासाठी आपण खाली उकळतं पाणी तर ठेवलेलंच आहे.
आणि जर तरी सुद्धा मिश्रण आहे ना आता थंडी आहे, जर का कधी तुमचं मिश्रण कोरडं झालं असं वाटलं तर पुन्हा तुम्ही हे गरम करू शकता. फक्त इथे मी तुम्हाला एकच महत्त्वाची टीप सांगेन, ते म्हणजे जो तुम्ही गूळ घ्याल तो मात्र त्याला थोडासा तरी चिकटपणा हवा, कारण काही गुळांना ना चिकटपणा नसतो आणि जर तुम्ही असे जर लाडू करायला गेले तर मात्र ना ते मिश्रण आपलं अगदीच कोरडं होऊ शकतं. जर तसं सुद्धा झालं तर मग पुन्हा अर्धा चमचा पाणी घालायचं आणि मिश्रण चांगलं पुन्हा एकदा गरम करून घ्यायचं. कधी कधी काय होतं, पाक पुढे गेला ना की सुद्धा मिश्रण अगदी भगरा भगरा होतं, सगळं असं कोरडं होतं. तसं होऊ नये किंवा तसं जर झालं तर एक चमचा मिश्रणात पाणी घालायचं आणि पुन्हा मिश्रण गरम करून घेतलं की त्याचे तुम्हाला लाडू वळता येतील. आपले सगळेच लाडू इथे असे वळून तयार झालेले आहेत आणि मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते की म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की अगदी छान मस्त खुसखुशीत असे हे आपले लाडू तयार झालेले आहेत. महत्त्वाच्या दोन टीप लक्षात ठेवा की लाडूसाठी जो गूळ घ्याल तो चांगला चिकट असायला हवा, म्हणजे असे व्यवस्थित आपल्याला लाडू वळता येतात. आणि पाक सुद्धा ज्या पद्धतीने मी दाखवलेला आहे तसाच बनवा. पुढे गेलं तर काय करायचं हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. सगळ्या टिप्स लक्षात ठेवून तुम्ही सुद्धा या संक्रांतीसाठी असे तिळगुळ नक्की तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.